आपण पाहत आहात मराठवाड्यातील आपल्या हक्काचे व्यासपीठ, Marathwada news network.
काल भारतीय जनता पार्टीच्या जाहीर सभेमध्ये आपल्या नगर अध्यक्षपदाच्या उमेदवाराबद्दल गुत्तेदारीचे आरोप करण्यात आले, याबद्दल तुम्ही काय सांगाल?
गुत्तेदारी त्यांची इलेक्ट्रिकलची आहे, पण ते महाराष्ट्र राज्यभर ते काम करतात आणि इलेक्ट्रिकलच्या गुत्तेदारीचा नगरपालिकेचा काही संबंध नाही. आणि आमच्या नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांनी जाहीर केलं आहे की नगरपालिकेत नगराध्यक्ष किंवा कोणताही नगरसेवक गुत्तेदारी करणार नाही, त्याच्यामुळं तो बिनबुडाचा प्रश्न आहे. आणि तुम्ही ह्यांना काय नैतिकता हो तिथं प्रश्न दुसऱ्याला विचारायची? सगळं दुनियाभरची गुत्तेदारी 9 वर्ष 14 वर्ष झालं तुम्ही 14पासून ती येणार काळेला आणि मावस भावाला आणि मेहुण्याला आणि लातूरच्या चोतवेला आणून करला सगळं धोधुलाई चालू आहे. आणि तुम्ही दुसऱ्याला गुत्तेदारीचा प्रश्न विचारायची काय नैतिकता आहे तुमची?
लोकसभा आणि विधानसभेला शहरातून काँग्रेसला मताधिक्य मिळाले, तर याचा फायदा नगरपालिकेमध्ये तुम्हाला निश्चित होईल का?
100% नगरपालिका काँग्रेसची आलेली आहे, निलंग्यानं ठरवलेलं आहे.
निलंगा नगर परिषद निवडणुकीत भाजपाच्या जाहीर सभेमध्ये लातूर महानगरपालिकेवरही झेंडा फडकवू असे एक विधान स्थानिक आमदारांनी केले. काँग्रेस जिल्हाध्यक्ष म्हणून आपण याकडे काय म्हणून पाहता?
ते बारके लेकरं भांडणात म्हणजे का आमच्या घराकडे आल्यावर दाखवतो, गल्लीत आल्यावर दाखवतो, तिथं येऊन दाखवतो. बालिश भाऊ बायकात बडबडला बसाव ग.
एक महत्त्वाचा प्रश्न, लातूरचे सुपुत्र ज्यांना सर्व महाराष्ट्र मानतो, कैलासवासी विलासराव देशमुख साहेबाबद्दलही त्यांनी निलंग्याचा विकास त्यांनीही केला नाही असा एक आरोप केला, यावर आपली प्रतिक्रिया काय?
आज संध्याकाळी सगळी यादी सांगणार आहे. कसं आहे,
भाषणात असा उल्लेख केला की लातूरचं पार्लेजी खाऊन कुणी भुंकत असेल तर भुंकू द्या, याबद्दल आपण काय मत नोंदवाल?
पातळी सोडली आमदार महोदय. तुम्ही 2002 पासून कितीदा आशियानावर गडीवर जाऊन काय काय आणलो, तवा खाल्ले ती बिस्किटच होते का? आणि ह्या लेवलनं तुम्ही बोलता, काय समजून बोलता? तुम्ही दुसऱ्या पक्षाचे असताना जाऊन तिथं खाल्लात आणि गद्दार झालात, बैमान झालात. तुम्ही तिथले गडीचे आशियानाचे मुसरे आहात, खरकटे आहात, उष्टे आहात. कृपया लेवल सोडून बोलू नका. आणि मी एका देशाला स्वातंत्र्य मिळवलेल्या पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे, ते माझे नेते आहेत, मी त्यांच्या नेतृत्वाखाली काम करतोय. त्याला पार्लेजी म्हणता होय, कुत्रा म्हणता. कुत्रा प्रामाणिक तर राहते. आणि तुम्ही गुजरातचे कुत्रे हो का? तुम्ही नागपूरचे कुत्रे हो का? का बोलला तुम्ही? 4 वेळा आमदार राहिला, सुधरा जरा, नीट लेवल ठेवून बोला. पद्धत नाही बोलायची. माझे हात जोडून विनंती आहे, लेवल सोडू नका. मला सगळे उत्तर देता येतात, पण मला लेवल सोडायचं नाही. जनता सोबत आहे. निलंग्यातल्या जनतेनं परिवर्तन करायचं आणि तुम्हाला अद्दल घडवायचं ठरवलेलं आहे, त्याच्यामुळं मला लेवल सोडायचं नाही. पण तुम्हाला जे म्हणता येतंय त्याच्यापेक्षा चांगलं मला म्हणता येतंय आणि त्याच्यापेक्षा निब्बर म्हणता येतंय. विचार करून बोला.
जे काही विकास कामं यांनी 2016मध्ये जाहीरनामा प्रसिद्ध केला होता भारतीय जनता पार्टीनं, जी 25 कामं जाहीरनाम्यात सांगितले होते प्रामुख्याने, ती विकास कामं झालेत का नाही?
काहीच नाही हो, विकास कामाच्या नावाखाली नुसती नौटंकी यांनी केलेली आहे. मला सांगा, पाणी पुरवठाची पाईपलाईन, तळं हे सगळं निलंगेकर साहेबांच्या काळात झालेलं आहे. हां, आता ह्यांनी फक्त पाईपलाईन बदलली आहे आणि टिमकी मारलेली आहेत. ही पद्धत आहे का? तुम्ही नवीन आणलंय का? नव्यानं पाणी आणलंय का? पाईपलाईन बदलली आहे आणि भ्रष्टाचार केला त्याच्यानंतर त्या पाईपलाईनमध्ये तर केला, म्हणून सगळीकडे गल्ली गल्लीत सारखं लिकेज होऊ लागली आहे पाईपलाईन. आधी लिकेज होत नव्हती, जुनी 40 वर्षाची पाईपलाईन असून कधी लिकेज होत नव्हती. 2 वर्षाची पाईपलाईन धडाधड सारखं.
अजून कोणती 24 कामं राहिलेत का? 24 कामं राहिले ना?
सगळेच राहिले तो याने जिंदगीत एक काम चांगलं करून बघाय नाहीत.
आणि जे 2 दिवसाखाली जे तुम्ही लाईव्ह केलात फेसबुकतर्फे, त्याच्यामध्ये तुम्ही विकास कामं दाखवलात, ते अधिकाऱ्याची चुकी होती का स्थानिक आमदाराची?
आमदाराची. लक्षात घ्या, टक्केवारी कोण खाल्लंय? ह्यानेच. गुत्तेदार कोण पोचलंय? ह्यानेच. मग ह्यांना टक्केवारी दिलेली असल्यामुळे गुत्तेदार डुप्लिकेट कामं करतात. हातानं असं साय निघाल्यासारखं दुधावरली डांबरी खडीसहित निघाल ती. मग ही किती निकृष्ट दर्जा एवढं राहते का? कशामुळे यांना सोकावली? ह्यांना टक्केवारी देऊन कामं घेतलेली असल्यामुळं ते डुप्लिकेट कामं होलेले आहेत.
तुम्ही जाब विचारल्यानंतर अधिकाऱ्यांनी नाव कोणाचं पुढे केलं?
अधिकाऱ्यांनी चुकीचं उलालंय म्हणून बंद केले तिथं आमच्या मागणीवरून, तिथं काम बंद केले आणि सुधारित बाबा नीट व्यवस्थित करून घेतो म्हणून अभिवाचन दिले. आता अधिकारी का म्हणते का आमदारांचं असं करा म्हणजे म्हणून कसं म्हणते, त्यांना नोकरी करायची आणि हे गुंड आहेत, नीट बोलत नाहीत अधिकाऱ्याला, कर्मचाऱ्याला, नागरिकाला सुद्धा नीट बोलत नाहीत. त्याच्यामुळं धट आलं वाट सोडा, गप बसतात बिचारे अधिकारी.